नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा जास्त आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंदगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा राहील, तर पूर्व भागाकडे बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र लोटे, चिपळूण, सनवाडा, श्रीशिंगे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. खेड, दापोली या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. प्रतापगड, गोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वरण, मांड मांडणगड हा जो सर्व काही परिसर आहे, गोरेगावचा काही परिसर या ठिकाणी विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. श्रीवर्धन, दिवेघरकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं, मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. पावसाचा जोर जास्त राहील. शिरोली, खोपोली, कुसर, कर्जत जोरदार पावसाची शक्यता आहे. नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. ठाणे, निंजेगाव, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव तसंच कुदन हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पाऊस जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, नाशिककडे जर बघितलं आज तर नाशिकमध्ये हर्सुल, लाडाची, नाशिक, देवळाली, त्र्यंबक, वाडीवरते, मुंडेगाव, इगतपुरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, डुबेर, तिरडे, समशेरपूर हा जो सर्व काही परिसर आहे, राजूर, अकोला लगतचा काही परिसर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, केलवड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
श्रीरामपूर, टाकळी बांधकडे हलक्या सरी. देवळाली, प्रवरा, लोणी, आश्वी, वरवंडी हा जो सर्व परिसर आहे, राहुरी, संगमनेर, अकोला या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. घोडेगाव, भगूर हा जो परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. वडोळा, भैरोबा हलक्या सरी बघायला मिळू शकतो. धनगरवाडी, शिरळ या ठिकाणी तर पावसाचा जोर जास्त राहील, या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतो. पार चास तसंच पारनेर, सुपे हा जो काही परिसर आहे, खंडाळा, राळेगाव, सुरेगाव या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो आज. तसेच घारगाव, आळकुटी, शिरूर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जुन्नूर, मंचर, चाकण या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वाघोली, लोणी, काळभोर, धायरी, सुसगाव, पुनावाली, शिंदे, चाकण, खेड तसेच पाबल, मलठण हा जो सर्व काही परिसर आहे, भांबरे, नाहोर्डे, राहू, शिक्रापूर, भोरी, दौंड, कडगाव सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सासवड, जे जेजुरी, मारगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच शिरवाळ, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये जर बघितलं मेदा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगे तसंच हा जो काही परिसर आहे अंधा, वडूज, रहिमतपूर, कोरेगाव, निदाल, दैवडी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि सोलापूरकडे बघितलं करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. पंढरपूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच इकडे सांगलीकडे सांगलीमध्ये देखील आज बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर सांगली हा जो काही परिसर, सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी हलक्या मध्यम सरी. तसेच तासगाव, कुची, नागज हा सर्व परिसर आहे. मा माझ तसेच या ठिकाणी मालगाव, देसिंग, कुची, नागज, खानापूर, विटा, मायणी सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तासगाव आणि कोल्हापूरकडे कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी हलक्या मध्यम सरी. आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. परोळा, सांगोळी, स्पुर्ली, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता. जालना जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे. बीडच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर बीडमध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. कोकरमऊ, बीड, येळंब, चौसाळा, पाटोदा तसंच धारूर, केज, आंबेजोगाई हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. परळी, गंगाखेडकडे पावसाची शक्यता आहे.
परभणीकडे जर बघितलं तर परभणीच्या उत्तर परिसरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. दक्षिण भागात काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकते बऱ्याच ठिकाणी. आणि नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेटुंबरी, कंधार, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. जास्त ठिकाणी वातावरण कोरडे राहील नांदेडमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, तर विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त आहे. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. गडचिरोलीमध्ये हलक्या सरी दक्षिण भागात बघायला मिळू शकत आहे. चंद्रपूरकडे पावसाची शक्यता कमी आहे. चंद्रपूरच्या दक्षिण भागाकडे काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. यवतमाळमध्ये आज पावसाची शक्यता फार काही नाही. यवतमाळ, वर्धा, अमरावती या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच आहे. अकोलाकडे देखील पावसाची शक्यता नाही. वाशिममध्ये देखील बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे बघायला मिळू शकते, पावसाची शक्यता फार काही नाही. आणि मित्रांनो, बुलढाणाकडे जर बघितलं, बुलढाणामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. मोटाला, पिंपरी गावाली तसंच हा जो सर्व करी काही परिसर आहे बुलढाणाचा गेरडा या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी, धुळेमध्ये देखील हलक्या सरींची शक्यता आहे. नंदुरबारच्या काही भागामध्ये जोरदार होऊ शकतोय. नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी तसंच खापर, नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे सर्वत्र या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं विदर्भात, मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर काही ठिकाणी कमी आहे आणि मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र तसंच किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.